मराठवाड्यातील धाराशिव, बीड, जालन्यामध्ये पावसाचं थैमान, अडकलेल्या लोकांची हेलिकॉप्टरमधून सुटका. 22 सप्टेंबरपर्यंत मराठवाड्यात 747 मिलीमीटर सरासरी पाऊस. दिल्लीमध्ये निवृत्त बँक अधिकाऱ्याला डिजिटल अरेस्ट करून 23 कोटी रुपयांना लुटलं. ईडी आणि मुंबई पोलीस असल्याचं सांगून 1.5 महिने लूट. लुटारूंनी तब्बल 4000 व्यवहार करून पैसे लांबवले. बीड जिल्ह्यात पावसाचा थैमान. माजलगावच्या सांडस चिंचोलीतल्या नुकत्याच बाळंत झालेल्या मायलेकरांना एनडीआरएफनं वाचवलं. बिंदुसरा नदीला अभूतपूर्व महापूर. सोलापूर जिल्ह्यातल्या अनेक गावांना पुराच्या पाण्याने वेढलंय. माढा तालुक्यातील सीना नदीकाठची 16 गावं पाण्याखाली. सीना नदीत 2 लाख क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. धाराशिवच्या परंड्यामध्ये कुटुंबाला वाचवण्यासाठी खासदार ओमराजे निंबाळकर एनडीआरएफच्या साथीनं स्वतः पाण्यात उतरले, तर आजारी असतानाही हाताचं सलाईन काढून जयकुमार गोरेंकडून सांगोल्यात पाहणी. नवी मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव, वनमंत्री गणेश नाईक यांचा निर्वाळा. मात्र विमानतळाचं उद्घाटन 30 सप्टेंबरला नाही अशी माहिती समोर. उत्तर प्रदेशात जातीच्या नावावर सभा, मोर्चा, आंदोलनाला बंदी. राष्ट्रीय एकात्मता धोक्यात येते म्हणून योगी आदित्यनाथ सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. भाजपाचे मित्रपक्ष मात्र या निर्णयावर नाराज असल्याची माहिती. मराठवाड्यातील धरणं तुडुंब भरली. जायकवाडीचे 27, माजलगावचे 11 दरवाजे उघडले. येलदरी धरणातूनही 10 दरवाजातून पाण्याचा विसर्ग. मराठवाड्यामध्ये मुसळधार पाऊस. धाराशिव, बीड आणि उत्तर सोलापुरातील शाळांना आज सुट्टी जाहीर. पूरस्थितीमुळे प्रशासनाची खबरदारी. राज्यात पुन्हा पावसाचा इशारा. 30 सप्टेंबरपर्यंत मान्सून सक्रिय राहणार. पावसामुळे राज्यातील 65 लाख एकर शेती पाण्याखाली. मराठवाड्यात 1 जून ते 22 सप्टेंबरपर्यंत सरासरीच्या 124% पाऊस.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.